नमस्कार, Dhanshree Group या यूट्यूब चॅनलमध्ये मी गजानन काळे आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये digital ration card कशा प्रकारे डाऊनलोड करायचं आहे याची माहिती घेणार आहोत. हा digital ration card शासकीय निमशासकीय योजनेबरोबर इतर सर्व आपल्या कामासाठी चालणार आहे. आपले जुने ration card हरवलं असेल किंवा जीर्ण झालं असेल तर पुस्तक स्वरूपातील ration card आता मिळणं बंद झालेलं आहे. मित्रांनो, आता आपल्याला ration card पाहिजे असेल तर आपल्याला digital ration card download करावंच लागणार आहे आणि तेच वापरावं लागणार आहे. आज आपण पाहूया कशा प्रकारे आपल्या मोबाईलवर, पीसीवर आपण दोन मिनिटांमध्ये डाऊनलोड करू शकता. यासाठी मित्रांनो आपल्याला R C M S dot Mahafood dot G O dot in ह्या वेबसाईटवरती यायचं आहे. मित्रांनो, यापूर्वी आपल्याला एक विनंती करतो, अजूनपर्यंत आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे दिसणाऱ्या बेलला क्लिक करा, कारण अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला भविष्यात देखील मिळत राहणार आहे. मित्रांनो, R C M S dot Mahafood dot G O dot in ह्या वेबसाईटवरती आल्यानंतर आपल्याला साइन इन रजिस्टरवरती क्लिक करून घ्यायचं आहे. यामधून आपल्याला पब्लिक लॉग इन वरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, पब्लिक लॉग इन आपल्यासमोर अशा प्रकारे ओपन होईल. त्यानंतर आपण प्रथमच ह्या वेबसाईटवर आला असाल, आपलं युजर रजिस्ट्रेशन झालं नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, न्यू युजर साइन अप हेअरवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर दोन ऑप्शन येतात. हेड ऑफ फॅमिलीचं रजिस्ट्रेशन करायचं असेल तर पहिल्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. यामध्ये आर सी नंबर टाकून आपण एक आपल्यासमोर एक छोटासा फॉर्म ओपन होईल. तो फॉर्ममध्ये युजर नेम आणि पासवर्ड आपल्याला जो पाहिजे तो टाकून आपण सबमिट केल्यानंतर आपला रजिस्ट्रेशन होऊ शकेल. दुसऱ्या पर्यायामधून घरातील इतर मेंबरचं जर आपण रजिस्ट्रेशन करायचं असेल तर आपल्याला यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आर सी नंबर आणि शेवटचे आधारचे चार क्रमांक टाकून आपण पुढे आधारला लिंक असलेल्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल. ओ टी पी टाकून एक छोटासा फॉर्म भरायचा आहे. त्यामध्ये युजर I D password जो पाहिजे आपल्याला तो क्रिएट करायचा आहे आणि फॉर्म सबमिट करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याची युजर I D password तयार होईल. तयार झाल्यानंतर परत आपल्याला पब्लिक लॉग इन मध्ये यायचं आहे. साइन इन वरती क्लिक करून घेतोय मी. साइन इन करताना आपल्याकडे तीन पर्याय आहेत. आपण ration card, आधार नंबर आणि जो युजर I D password तयार केलो त्याच्याने पण आपण लॉग इन करता येईल आपल्याला. आपण सर्वात सोपं पद्धत आहे, आधार नंबर टाका, गेट ओ टी पी वरती क्लिक करा, ओ टी पी घेऊन आपण लॉग इन करू शकता पहिल्या पर्यायानुसार. त्यानंतर गेट ओ टी पी वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आधारला लिंक असलेल्या मोबाईलवर एक ओ टी पी मिळेल, ओ टी पी टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी आपलं जे डॅशबोर्ड आहे ते आपलं ओपन झालेलं आहे. आपल्याला यामधून ration card download करण्यासाठी मित्रांनो हा जो पर्याय आहे download your ration card, ह्यावरती क्लिक करून ration card download करायचे आहे.
या व्यतिरिक्त नवीन रेशन कार्डसाठी कशी अर्ज करायची आहे याची ऑलरेडी व्हिडिओ मी बनवलेला आहे, त्याचं लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तो देखील आपण पाहू शकता आणि नवीन रेशन कार्डसाठी अर्ज करू शकता. मित्रांनो, रेशन कार्ड संबंधी अजून भरपूर व्हिडिओ भविष्यात येणार आहेत, त्यामुळे चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. आता आपण पाहूया ration card download करण्यासाठी डाउनलोड your ration कार्डवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर डाउनलोड your ration कार्डवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर परत एक ओ टी पी जाईल मोबाईल रजिस्टर मोबाईलवरती. त्यानंतर व्हेरीफाय ओ टी पीवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर ओ टी पी व्हेरीफाय झाल्यानंतर आपला ration card download होईल मित्रांनो. आपण पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी ration card download झालेला आहे. पी डी एफ पण ओपन झालेली आहे, आपण पाह-, पाहू शकता. अशा प्रकारे आपला digital ration card download होईल आणि या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांचं यामध्ये या ठिकाणी डिजिटल सिग्नेचर असणार आहे. यामुळे सर्व कामासाठी हे वैध आहे मित्रांनो. याचं प्रिंट काढून आपण लॅमिनेशन करून ठेवू शकता आणि हे आपल्या सर्व कामासाठी वापरता येणार आहे. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असणार आहे. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, इतर मित्रांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.